नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनलवरती त्याचं नाव आहे अक्षय श्रीमंत आज आपण एक अतिशय महत्वाचा हो विषय समजून घेणार आहोत शेअर बाजार म्हणजे नक्की काय आणि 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 तो कसा का त्याचे परिणाम गुंतवणूकदारांवरती कसे होतात जर तुम्ही शेअर मार्केट मध्ये नवीन असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की सर्वप्रथम शेअर मार्केट क्रॅश म्हणजे काय हे आपण समजून घेणार आहोत शेअर मार्केट क्रॅश म्हणजे बाजारात अचानक मोठी घसरण होते एखाद्या मोठ्या घटनेनंतर गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास घासळतो आणि ते घाईघाईने शेअर्स विकू लागतात त्यामुळे बाजारात मोठी विक्री होते आणि निर्देशांक बरगडतो उदाहरणार्थ जर सेन्सेक्स किंवा निफ्टी एका दिवसात पाच ते दहा टक्के किंवा घसरतो तर त्याला बाजारातील क्रॅश असे संबोधली जाते दुसरं शेअर मार्केट क्रॅश होण्याची कारण म्हणजे जागतिक घडामोडी आणि आर्थिक मंदी जर जागतिक पातळीवर मोठे आर्थिक संकट आले तर त्याचा परिणाम भारतीय बाजारपेठेवरही होतो उदाहरणार्थ दोन हजार आठ चे आर्थिक संकट ग्लोबल फायनान्शियल क्रायसिस अमेरिकेतील लेमन ब्रदर्स बँकेचा दिवाळखोरीत झालेला मोठा तोटा आणि त्यामुळे संपूर्ण जगभर मंदी आली आणि भारतीय बाजारही असं घडणाऱ्या भूराजकीय घटना म्हणजेच जिओ पॉलिटिकल इश्यूज युद्ध दहशतवादी हल्ले देशांतर्गत तणावामुळे बाजारात अनिश्चितता निर्माण होते आणि गुंतवणूक दाबवत उदाहरणार्थ दोन हजार बावीस मध्ये रशिया आणि युक्रेन युद्ध जागतिक तेलाच्या किमती वाढल्या जातात आणि त्याचा परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेवर किंवा शेअर बाजारावर चलन चलनवाढ म्हणजेच इन्फ्लेशन आणि व्याजदर वाढ म्हणजेच इंटरेस्ट रेट जर महागाई वाढली तर रिझर्व्ह बँक व्याजदर वाढवते त्यामुळे कंपन्यांना कर्ज महाग पडते आणि शेअर्स मध्ये घसरण होते उदाहरणार्थ दोन हजार बावीस मध्ये फेडरल रिझर्व्ह रिझर्व ने अमेरिकेची मध्यवर्ती जी बँक आहे त्यांनी व्याजदर वाढवली त्यामुळे भारतीय शेअर बाजार दहा टक्के पेक्षा जास्त घसरला गेला चौथा मार्केट भीती अफवा घाईघाईने घेतलेले निर्णय किंवा गुंतवणूक निर्णय हे बाजार क्रॅश होण्याचे मोठे कारण शकतात उदाहरणार्थ दोन हजार वीस मध्ये कोरोना महामारीमुळे गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणावर शेअर्स घेतले आणि भारतीय शेअर बाजार तब्बल चाळीस टक्के घडवले पाचवी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेअर्स विकले होते म्हणजेच जर मोठे गुंतवणूकदार किंवा संस्थात्मक गुंतवणूकदार म्हणजेच आपण एफ आय आय म्हणतो फॉरेन इन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स एकाच वेळी मोठ्या प्रमाणावरती शेअर्स विकू लागले तर बाजार मोठ्या प्रमाणावरती कोसळतो उदाहरणार्थ हर्षक मेहता कोोणीशे ब्याण्णवचा मार्केट मध्ये मोठ्या प्रमाणावरती हेराफेरी झाली होती आणि घोटाळा उघड झाल्यानंतर बाजार तब्बल पंचावन्न टक्के घसरला होता तिसरे शेअर मार्केट झाले होते तर गुंतवणूकदारांचे मोठे नुकसान होते याच्यामध्ये अनेक गुंतवणूकदार किंवा अनेक कंपन्यांचे मार्केट कॅप जे आहे ते कोसळते सामान्य गुंतवणूकदार घाबरून मोठ्या प्रमाणावरती शेअर्स विकू लागतात आणि दीर्घकालीन गुंतवणूकदारांसाठी चांगली खरेदीची मात्र येते संधी निर्माण होते चौथा शेअर मार्केट काय करावं सर्वप्रथम मी सांगेन घाई घाईन शेअर विकू नका बाजारात चढ उतार होणार त्यामुळे दीर्घकालीन गुंतवणुकीवरती लक्ष द्या दुसरी विविधता विविधता ठेव म्हणजेच हो। डायव्हर्स फक्त शेअर्स मध्ये गुंतवणूक न करता म्युच्युअल फंड सोन बॉन्ड यांच्या मध्येही गुंतवणूक करा दुसऱ्या मजबूत कंपन्यांमध्ये गुंतवणूक करा अशा कंपन्या क्रॅश नंतरही चांगला परतावा नक्कीच पी सुरू घ्यावा क्रॅशच्या काळात कमी दरात गुंतवणूक होऊन जास्त युनिट्स मिळतात आणि ज्याचा फायदा नंतर होतो पाचवी घबराटीच्या बातम्यांना बळी पडू नका सोशल मीडियावरील अफवा किंवा घबराट पसरवणारे बातम्यांवरती विश्वास ठेवू नका तर मित्रांनो शेअर मार्केट क्रॅश टाळता येत नाही पण त्यातून अनेक संधी निर्माण होत असतात आणि त्या संधी मिळवता येते मार्केट मधील चढ उतार नैसर्गिक आहे महत्वाचे म्हणजे योग्य आर्थिक नियोजन आणि संयम तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये कमेंट कमेंटमध्ये तुमचे मत मला नक्की सांगा व्हिडिओला लाईक करा मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या या आवडत्या कक्षा श्रीमंतच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू धन्यवाद